अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांचा सांगलीमध्ये जीवन गौरव पुरस्कार आणि नागरी सत्काराने सन्मान करण्यात आला. आभाळमाया फाउंडेशन आणि सांगली जिल्ह्यातल्या विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं हा सन्मान करण्यात आला आहे. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि ज्येष्ठ साहित्यिक सुनील कुमार लवटे यांच्या उपस्थितीमध्ये हा जीवनगौरव आणि नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी डॉक्टर तारा भवाळकर लिखित अवडक चौडक कविता संग्रहाचे प्रकाशन सोहळा देखील या निमित्ताने पार पडला.
कारण भीमस्वामी म्हणले आमचे काही नातेवाईक मदुरेला असतात, तुम्ही मदुरेला जा. मदुरा म्हणलं की मीनाक्षी मंदिर. मग त्यांच्या त्या नातेवाईकाबरोबर आम्ही स्टेशनवरनं उतरलो आणि मग तिथे स्टेशनवर उतरून एक्कामध्ये बसून गेलो, एक्क्यात बसून. आता एक्का कुठला, छकडा. त्या एक्क्यामध्ये बसून आम्ही तिथे गेलो. मग तिथे आमच्या जेवणाचा सगळा पंचनामा. तर अशा गमती जमती त्या प्रवासामध्ये सापडत गेल्या. अभ्यास वगैरे जे काय व्हायचं ते झालं, ते मी पुस्तकात लिहिलं, त्याला काय पुरस्कार बिरस्कार मिळाला. पण ह्या ज्या मला अनुभवांचा गाठोडं मिळाला ते एव्हरग्रीन बरं का. तर हे जे असतं ना की त्या क्षणी आपल्याला नवीन काहीतरी कळल्याचं भान येणं, आणि म्हणून ज्ञान ज्ञान हे पुस्तकातनं मिळत नाही असं बऱ्याच परीक्षा दिल्यानंतर, बऱ्याच परीक्षेच्या पोरांना शिकवल्यानंतर माझं स्वानुभवाचं मत आहे की शिक्षण म्हणजे पदव्या नव्हे. We are just degree holders and not educated असं म्हटलं की कळतं की आपण एज्युकेटेड होत नाही पदव्या घेऊन, पदवीधारक होतो फार तर. एज्युकेशन केव्हा मिळतं? ज्ञान, ज्ञान, knowledge, to know thyself. हे आपल्याला आतनं एखादी गोष्ट ज्या क्षणी जाणवते त्या क्षणी ते ज्ञान असतं. आणि म्हणून आपण शाळे कॉलेजमध्ये जे शिकतो ना ते माहिती असते. म्हणून माहिती आणि ज्ञान याच्यामध्ये फरक असतो. आता हल्ली लोक म्हणतात अहो काय ज्ञान कसं खुलं झालंय ते गुगल आणि अमुक आणि डमुक. अरे गुगल देतं काय आम्हाला? इन्फॉर्मेशन. आणि हे फार जुन्या आमच्या इमर्सननी तेव्हाच सांगून दिलेलं, इंग्रजीमध्ये सांगून ठेवलंय, whether information comes through book and knowledge comes through thinking. Information ही आम्हाला पुस्तकातनं मिळते, मास्तर सांगतात त्याच्यातनं मिळते, गुगलवरनं मिळते, आणखीन कुठनं मिळते, असेल नवीन काहीतरी आहे वगैरे भानगड, तर त्याच्यातनं इन्फॉर्मेशन मिळते. ते तुम्हाला आतनं ज्या वेळेला जाणवतं की अरे ह्याचं हे आहे, ते ज्ञान. To know thyself, that is knowledge. म्हणून ज्ञान जाणणे, आणि जाणणे ही क्रिया ज्याची त्यांनी करायची असते. म्हणून ज्ञान ही आतून बाहेर येणारी गोष्ट असते आणि इन्फॉर्मेशन ही बाहेरून आत घालायची गोष्ट असते असं मी म्हणतो. हे ज्ञान मला अनेक वर्ष न शिकल्यामुळे झालं.
तर अशी मी भरकटत भरकटत इथे सांगलीमध्ये राहिले. नोकरी चाकरी काय करायची ते केलं, पोरापोरी सहवासात आले, माणसं आली, नाटकातली आली, सामाजिक क्षेत्रातली आले. काकडे साहेब, तुम्ही चौथे कलेक्टर आहात आमचे स्नेही झालेले, गायकवाड साहेबांच्यापासूनचे. आणि जे झाले ते मग अंतरंग स्नेही झाले, घरगुती स्नेही झालेले असे आहेत. तर सांगायचं तात्पर्य, या अध्यक्ष नावाची भानगड गळ्यामध्ये माझ्या पडली आणि तेव्हापासनं सांगलीने मला किती स्वीकारलं याचा फक्त मला साक्षात्कार झाला. म्हणजे त्यांनी मगाशी सांगितलं की आमच्यासमोर टपरी.